माणसाला माणुसकीची शिकवण देणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज त्यांची सत्तावन्नवी पुण्यतिथी आज भक्तिभावात साजरी होत आहे. गुरुकुंज मोझरीकडे जाणाऱ्या धामणगाव मार्गावर हजारो भक्तांचा महासागर उसळणार. या भक्तांसाठी श्री गुरुदेव लंगर सेवा समिती धामणगाव रेल्वे सज्ज झाली आहे. सेवा तीर्थ येथे भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. सकाळी आठ ते दुपारी तीन पर्यंत सर्व भक्तांसाठी निशुल्क भोजन सेवा सुरू आहे. भक्तांसाठी मसाला चहाची खास व्यवस्था लायन्स क्लब धामणगाव इलाइट तर्फे, तर लायन्स क्लब धामणगाव दातांचंही विशेष सहकार्य. गिरीश भुतडा, गोपाल भूत, चेतन कोठारी आणि संपूर्ण गुरुदेव समिती या पवित्र सेवेसाठी सज्ज आहे.
राष्ट्रसंत वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या आज पुण्यतिथी निमित्त मोझरी येथे मौन श्रद्धांजलीचा कार्यक्रम होणार आहे आणि त्यानिमित्त जाणाऱ्या सर्व गुरुदेव भक्तांचं धामणगाव येथे स्वागत आपल्या गुरुदेव सेवा मंडळाच्या वतीनं, सर्व नागरिकांच्या वतीने तर होत असते, त्यांच्यासाठी महाप्रसादाचा कार्यक्रम होत असतो. इथे आज भेट दिली आणि इथून मोझरीलाही मौन श्रद्धांजलीच्या कार्यक्रमाला जा सगळे जाणार आहे, मी पण तिथे जाणार आहे. त्यानिमित्त आज इथे कार्यक्रमाला उपस्थिती दिली आणि गुरुदेवांचं भजन कार्यक्रम सुरू होता, त्यामध्ये माझ्या परीनं गुरुदेवांना सेवा देण्याचाही प्रयत्न मी केला. मी सर्व गुरुदेव भक्तांना आजच्या या पुण्यतिथीच्या निमित्तानं विनंती करतो की गुरुदेवांनी सांगितलेल्या विचारांवर, ग्रामगीतेच्या आधारावर सगळ्यांनी पुढे जावं, ज्या माध्यमातून हा देश पुन्हा सुजलाम सुफलाम होईल आणि ग्रामीण भाग विशेष करून गुरुदेवांच्या सांगण्याप्रमाणे अधिक मजबूत, सक्षम आणि सशक्त होईल. प्रामुख्यानं शेतकरी आणि संपूर्ण नागरिक ते सुजाण होतील. त्यांनी दिलेल्या ग्रामगीतेच्या आधारावर त्याचा अभ्यास करून, त्याचं पालन करून सगळ्या नागरिकांनी पुढे जावं आणि गुरुदेवांनी दिलेल्या मार्गावर मार्गक्रमण करावं अशी आजच्या प्रसंगी अपेक्षा व इच्छा व्यक्त करतो.